New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहर परिसरातील घरफोड्यातील दागिने विक्रीसाठी आलेल्या इचलकरंजीतील दोघा सराईत चोरट्यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकाने गजाआड केले. रियाज इमाम कुचनूर वय पंचेचाळीस राहणार विक्रमनगर व बजरंग रामचंद्र चौधरी वय चोपन्न राहणार ढोरगल्ली चांदणी चौक अशी त्यांची नावे आहेत. या दोघांकडून तीन घरफोड्या उघडकीस आल्या असून पंधरा हजाराची रोकड, दोनशे एकोणीस ग्रॅम सोन्याचे दागिने, गुन्ह्यातील मोपेड असा तेरा लाख त्र्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. तर चोरीतील सोने सोनार शुभम पाटील याला विकण्यात आल्याचे निष्पन्न झाले आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, इचलकरंजीतील शहर आणि परिसरातील वाढत्या घरफोड्या चोऱ्यांचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे व त्यांचे पथक चोरट्यांचा शोध घेत होते. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक कळमकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत इचलकरंजीतील पोलीस रेकॉर्डवरील रियाज कुशनूर व बजरंग चौधरी हे सराईत चोरटे चोरीतील दागिने विक्रीसाठी इचलकरंजीतून हुपरीकडे जाणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार नदीवेस नाका येथे सापळा रचून पथकाने कुचनूर आणि चौधरी या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चौकशी करत अंगझडती घेता दोनशे एकोणीस ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, पंधरा हजार रोकड व गुन्ह्यात वापरलेली ॲक्सेस मोपेड असा तेरा लाख त्र्याण्णव हजार दोनशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. अधिक चौकशीत इचलकरंजी शहरातील गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दोन तर शहापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एक अशा तीन घरफोड्या केल्याची कबुलीही त्यांनी दिली. पुढील तपासासाठी दोघांना गावभाग पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. दोघेही सराईत चोरटे असून कुचनुरे याच्यावर यापूर्वी दोन तर चौधरी याच्यावर एक घरफोडीचा गुन्हा नोंद आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, पोलीस अंमलदार सतीश जंगम, संजय कुंभार, प्रशांत कांबळे, अमित सर्जे, महेश खोत, सागर माने, राजू कांबळे, सुशील पाटील, सचिन बेंडखळे यांच्या पथकाने केली.